अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Swami Krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. येत्या 30 तारखेला म्हणजेच 30 एप्रिल रोजी बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हटलं की खूप लोक सोने खरेदी करत असतात आणि आता सोन्याचं नाव सुद्धा घेणं बापरे, म्हणजे सोन्याचं भाव एवढे वाढलेले आहेत ना की आपल्यासारख्या सर्वसामान्यांना खरंच सोने खरेदी करणं शक्य नाहीये. मग अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोन्याहून मौल्यवान आणि खूप भरभराटी देणाऱ्या अशा काही वस्तू आहेत. जर आपण त्या वस्तू खरेदी केल्या तर आपल्या घराचा भरभराटी होते आणि माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा आशीर्वाद राहते. माता लक्ष्मीच्या प्रिय अशा या काही वस्तू आहेत, त्या तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी जर घेतल्या तर तुम्हाला त्याचा खूप लाभ होऊ शकतो. सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान या वस्तू आहेत. सोनं खरेदी नका करू. तुम्हाला सोनं खरेदी करायचं आपलं तेवढं कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही या काही वस्तू मी तुम्हाला सांगते त्या तुम्ही नक्की खरेदी करा. यातल्या तुम्हाला ज्या जमतील त्या वस्तू तुम्हाला तुमच्या जवळपासच्याच दुकानात मिळून जातील. समजा किराणा दुकानामध्ये किंवा जिथं पूजेचे साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला त्या मिळून जातील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे बघा कधीही क्षय न होणारा, कधीही न संपणारा. म्हणून या दिवशी बरेचसे लोक नवीन व्यवसाय सुरू करतात. मग काही जण त्याच्यामध्ये कधी त्यांना तोटा होत नाही, नवीन घर घेतात किंवा बुक करतात, वाहन खरेदी करतात, सोनं खरेदी करतात. म्हणजे त्या दिवशी जे आपण काही खरेदी करतो किंवा ज्या गोष्टीची सुरुवात करतो ती कधीही संपत नाही, म्हणजे ती कधीही सोडण्याची वेळ येत नाही, असा त्यामागचा अर्थ आहे. म्हणून आपण अशा शुभ गोष्टींची खरेदी करत असतो. बघा, अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित हा दिवस असतो. या दिवशी आपण पितरांची सुद्धा सेवा करत असतो. म्हणजेच पितरांसाठी आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्यासाठी विशेष असा हा दिवस असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आपल्या घराकडे आकर्षित करणाऱ्या अशा या वस्तू तुम्हाला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. तुम्हाला त्या दिवशी जर खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही त्याच्या आधी देखील या वस्तू खरेदी करून ठेवू शकता आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांची पूजा करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जाणार नाही. खरंच तुम्हाला सोनं नाणं घेणं परवडत असेल तर तुम्ही घ्या, पण जर परवडत नसेल तर खरंच अजिबात काळजी करू नका.
या वस्तू मी तुम्हाला सांगते, या अगदी बजेटमध्ये आणि खूप लाभ देणाऱ्या अशा या वस्तू आहेत की ज्यांच्यामुळे त्यांची खरेदी केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अगदी भरभरून नांदेल. तर बघा, यातील सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे कापूस. जर तुमचं बजेट नसेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू घेणं परवडत नसेल तर या दिवशी तुम्ही कापूस खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामधील संपत्ती वाढते. बघा, कापूस हा पांढरा शुभ्र आणि अतिशय मऊ असा असतो, तर त्यामुळे आपण या दिवशी समजा तो कापूस घेऊन तुम्ही नंतर त्याचे वाती पण बनवू शकतात. कापूस तर आपण सगळे घेऊ शकतो आणि ती अतिशय फार काही महाग गोष्ट नाही आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे सेंधव मीठ, त्याला आपण खडा मीठ म्हणून सुद्धा ओळखतो. तर या दिवशी तुम्ही मिठाची जर खरेदी केली तर जो शुक्र ग्रह आहे तो मिठाशी संबंधित असतो आणि मानसिक शांतीसाठी चंद्रग्रह असतो, तर त्याच्यावर सगळं काही अवलंबून असतं. तर त्यामुळे जर मीठ जे आहे ते शुक्र आणि चंद्रग्रहाशी संबंधित आहे आणि या दिवशी मिठाची खरेदी केल्यामुळे आपल्याकडे असलेल्या संपत्तीमध्ये वाढ होते. संपत्ती जी आहे त्याची चणचण आपल्याला भासत नाही आणि कधी आपल्यावर वाईट दिवस येत नाहीत. आणि मीठ जे आहे त्याची पण निर्मिती समुद्र मंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा समुद्र मंथनामधून उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला मीठ हे अतिशय प्रिय आहे. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आहे कवड्या. कवड्यांची सेवा बघा वर्षभरामध्ये आपण किती वेळेस करतो. पौर्णिमेला कवड्यांची सेवा केली जाते, त्यानंतर अक्षय तृतीयेला, गुढीपाडव्याला, त्यानंतर नवरात्रीमध्ये आपण कवड्यांची सेवा करत असतो. यासोबतच बघा दिवाळीमध्ये सुद्धा कवड्यांची सेवा केली जाते. कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. देवी म्हटलं की देवीच्या ठिकाणी बघा कवड्या घातलेल्या बाया आपल्याला दिसतात. तर तुम्ही बघा पिवळ्या कवड्या शक्यतो मिळाल्या तर 5 ते 7 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मीजवळ किंवा तुम्ही अन्नपूर्णा मातेजवळ त्या वस्तू त्या ठेवू शकतात. पांढऱ्या कवड्या मिळाल्या तर तुम्ही त्या पांढऱ्या कवड्यांना हळद लावून पिवळ्या करू शकतात. त्या कवड्यांना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवताना तांदळावर त्यांची स्थापना करायची आहे आणि त्यांना हळदी कुंकू वाहून त्यानंतर तुम्ही श्री सुक्तमचे लक्ष्मी मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर तुळशीचं रोप नसेल तर आवर्जून या दिवशी तुळशीचं छोटंसं का होईना रोप तुम्ही लावा. नर्सरीमध्ये अगदी 15-20 रुपयांना हे तुळशीचं रोप मिळतं आणि तुळशी बघा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशी माता लक्ष्मीचं रूप आहे. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये बघा तुळशी नसेल किंवा उन्हाळ्याचे दिवस आहे, तुळशी सुकली असेल तर तुम्ही नवीन तुळशीचं रोप लावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला मातीच्या भांड्याची खरेदी करायची. शक्यतो या दिवशी मातीचा माठ जो आहे तो खरेदी केला जातो किंवा आपण बघा या दिवशी पितरांची पण पूजा करणार आहोत.
तर त्याच्यासाठी आपण करा आणि केळी म्हणजे मोठ्या साईजमधला माठ आणि लहान साईजमधला माठ असे दोन माठ घेत असतो, मातीचे भांड घेत असतो. तर तुम्हाला ते घ्यायचं आहे. सोने खरेदी करणं आपल्याला शक्य नाही होत आहे, तर या दिवशी मातीचं भांड खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. मातीची वस्तू घरात आणल्यामुळे घरातल्या संपत्तीमध्ये वाढ होते, कुटुंबामध्ये समृद्धी येते. तर हे त्यामागचं कारण आहे. आणि तुमच्या घरात समजा ऑलरेडी माठ आहे, उन्हाळा सुरू होऊन बरेच 1.5-2 महिने झालेले आहेत आणि त्यामुळे तुमच्याकडे आधीच माठ असेल तर तुम्ही छोटंसं मातीचं भांडं घ्या. तुमच्या खिडकीमध्ये पक्ष्यांसाठी ते पाण्यासाठी भरून ठेवा किंवा एखाद्या अशा ठिकाणी तुम्ही माठ दान करा जिथे 4 लोक जे आहेत तिथे ते पाणी पिऊ शकतील आणि त्यामुळे बघा तुम्हाला पाण्याचे दान केल्याचे देखील पुण्य भेटेल. दानामधील सर्वश्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान केल्याचे पुण्य तुम्हाला भेटेल. बघा, तहानलेल्यांना पाणी भेटल्यानंतर, थंड पाणी त्यांना प्यायला भेटल्यानंतर जे समाधान भेटेल, त्याचं जे तुम्हाला पुण्य भेटेल त्यासारखी दुसरी कुठलीही गोष्ट नसणार आहे. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं सोन्यापेक्षाही मौल्यवान समजलं जातं. पिवळी मोहरी बघा अत्यंत महत्त्वाची आहे. पिवळी मोहरी घरामध्ये आणून पूजल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जो आहे तो संपतो. माता लक्ष्मीचे भरभरून असा आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी राहते. त्यामुळे तुम्ही पिवळी मोहरी नक्की घ्या. यानंतरची वस्तू म्हणजे पितळ्याचं भांडं किंवा तांब्याचं भांडं. या दोन्हीपैकी पितळ्याचं किंवा तांब्याची अगदी छोटीशी वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे या सर्व वस्तूंमध्ये जे आहेत ते आपल्याला परवडणाऱ्या अशा वस्तू आहेत, तर खूप महाग अशा नाही आहेत आणि जास्त पैसेही यांना लागणार नाही आहेत आणि या वस्तू अत्यंत शुभ मानल्या जातात अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याला. तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी या सर्वच म्हणून नाही, यापैकी तुम्हाला जितक्या जमतील तेवढ्या वस्तू तुम्ही खरेदी करायच्या आहेत. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. बघा, या गोष्टी तुम्हाला वर्षभर उपयोगाला येणार आहेत आणि त्यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये हे असलंच पाहिजे आणि श्रीयंत्राची सेवा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. कमीत कमी महिन्यातून पौर्णिमेला श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन केलंच पाहिजे. ते कुंकुमार्चन कुंकू जे आहे ते रोज सकाळी आपण लावायचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. माता लक्ष्मी तिचं आसन सोडून कधी जात नाही आणि नवरात्रीमध्ये, दिवाळीमध्ये आपल्याला श्रीयंत्र लागतं, म्हणून तुम्ही श्रीयंत्र नक्की खरेदी करा. तुम्हाला जवळपास असलेल्या तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये, मठामध्ये तिथे किंवा जे काही पूजेचं सामान भेटतं त्या ठिकाणी श्रीयंत्र मिळून जाईल. त्यानंतर कुबेर यंत्र. कुबेर म्हणजे धनाचे देवता आहे. अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी जर कुबेर यंत्र स्थापित केलं तर तुम्हाला कुबेर देवतांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या घरावर नेहमी राहील. घरामध्ये कधीही आर्थिक चणचण भासणार नाही. आणि कुबेर यंत्र सुद्धा सेवा त्याची आपल्याला दिवाळीमध्ये करायची असते. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही देवांच्या मूर्ती, स्वामींची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती, कोणत्याही देवांच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांची मूर्ती खरेदी करू शकता आणि ती स्थापित करू शकता. देवांचं वस्त्र घ्यायचं असेल किंवा देवपूजेचं कुठल्या वस्तू घ्यायच्या आहेत, सामान म्हणा, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे तर तुम्ही देवांच्या वस्तू देखील या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलं तर त्यात जास्तच तुम्हाला लाभ होईल. यानंतर कवड्यांचं तोरण. कवड्यांचं तोरण हे आपल्या मुख्य दरवाजाला लागलेलं असलं पाहिजे. जर मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरण लावलेलं असेल तर बाहेरून येणाऱ्या व्यक्तीमध्ये किती निगेटिव्हिटी असली तरी कवड्या ज्या आहेत त्या नकारात्मक शोषून घेतात, तर त्यामुळे कवड्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही. कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. कवड्यांचे खूप उपाय आहेत, खूप उपयोग आहेत, तर त्यामुळे तुम्ही कवड्यांचं तोरण लावा. इथं ते बघा दिसायला पण खूप छान दिसतं, डेकोरेटिव्ह पण आहे आणि इतर कुठलं पण डेकोरेशन लावण्यापेक्षा तुम्ही हे कवड्यांचं तोरण लावलात तर ते अधिकच उपयोगाचं राहील. त्यानंतर बघा माता लक्ष्मीची पावलं. तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याला प्लास्टिकचे वगैरे पावलं लावण्यापेक्षा जर माता लक्ष्मीचे पावलं जे आहे ते अमुक अशा खुणा असलेल्या प्रत्येक खुणांचं त्याच्यावर प्रत्येक चिन्हाचं असं महत्त्व आहे, तर त्या अशा विशिष्ट चिन्ह त्यावर काढलेले असलेल्या अशा माता लक्ष्मीच्या पावलांचं चांदीच्या पावला तुम्ही घेऊ शकलात तर चांगलंच आहे. तर त्या पावला तुम्ही त्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून तुमच्या घरच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर स्थापित करायचं आहे. त्यानंतर गजलक्ष्मी, गजांत लक्ष्मी किंवा हत्ती, हत्तीची जोडी आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. पितळाचे भरीव हत्ती जे आहे ते तुम्ही या दिवशी खरेदी करून स्थापित करू शकता. ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे का, विशिष्ट असे त्याचे नियम असतात की उजवा पाय पुढे असला पाहिजे, सोंड वर असली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही ते हत्ती त्या ठिकाणी भरीव हत्ती खरेदी करून स्थापित करायचे आहे. त्यानंतर कासव, कासव जो आहे तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी स्थापित करू शकता.
कासव पण एक प्लेट असते, त्याच्यामध्ये कासव असतं छोटंसं, तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. प्रत्येक मंदिरामध्ये बघा कासव असतं, तर त्यामुळे कासव जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे कुठलेही संकट दुःख आपल्यावर आले तर कासवाची पाठ बघा कशी टणक असते, बरोबर तसं कासवासारखं टणक होऊन आपण ते दुःख जे आहे ते पळवण्याची ताकद आपल्याला मिळते आणि ते जे दुःख आहे ते आपण पळवून लावतो. तर त्यामुळे कासव तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. त्यानंतर स्वस्तिक. स्वस्तिक मांगल्याचे प्रतीक आहे. ते धातूचं स्वस्तिक घरामध्ये, देवघरामध्ये किंवा मुख्य दरवाजावर तुम्ही बाहेरच्या साईडने लावलं तर आपल्या घरामध्ये नेहमी मंगलमय गोष्टी घडत असतात. कुठल्याही शुभ कार्यामध्ये बघा स्वस्तिक चिन्ह आवर्जून काढलं जातं. बघा देवाच्या देवपूजेच्या वस्तू ह्या कुठल्याही प्लास्टिकच्या वगैरे घेण्यापेक्षा तुम्ही धातूच्या घेत चला. पंचधातू म्हणा किंवा पितळ्याच्या किंवा तांब्याच्या त्या वस्तू घेत जा, त्याचा जास्त तुम्हाला लाभ होईल. यानंतर 64 योगिनी यंत्र हे पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतं आणि दुर्गाष्टमीला आपल्याला त्याची पूजा करायची असते. हे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. यामुळे वास्तुदोष वगैरे जे आहे ते काही लागत नाही. त्याच्यासोबतच वास्तुयंत्र आणि विजय पंचदशी यंत्र देखील भेटतं, तर तुम्ही ते सुद्धा तुमच्या दारावर लावायचं असतं. बघा सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा या वस्तू आहेत. तुम्हाला जर सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर तुम्ही करा, असं नाहीये की करू नका, परंतु त्यासोबतच या देखील महत्त्वाच्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. आणि जर आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर या सर्व वस्तूंपैकी जमेल तितक्या वस्तू आपण नक्कीच खरेदी करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये आणावे आणि त्या दिवशी त्यांची पूजा वगैरे करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा. तर सेवेमध्ये बघा आपल्याला या दिवशी श्री सुक्तमचे पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी माता मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ यांचे मंत्र. तर या सेवाही आपल्याला या दिवशी करायची आहे आणि आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीनच नवीन अशा आध्यात्मिक प्रगतीच्या माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.